सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी. हे भारा भागवत यांनी अनुवादित केलेलं पुस्तक. कालच्या भागात आपण बघितलं की रॉबिन हुडनी लठ्ठेश्वर भटजींना दोनदा कसं अगदी म्हणजे रंगे हात पकडलं आणि त्यांचा छान स आदर सत्कार करून खूप चांगली खंडणी मिळवली. आता आजच्या भागात आपण रॉबिन हूड काय करतोय ते बघूया. लठ्ठेश्वर भटजींना आता रॉबिनचा इतका धाक बसला की पुन्हा ते शरवूडच्या वाटेला गेले नाहीत. कोतवालाही चांगला धडा मिळाला होता. तेवढ्यावरून गप्प बसायचं ते सोडून त्यानं एक मूर्खपणाची गोष्ट केली. तो लंडनला गेला. राजपुत्र जॉनला त्यानं सांगितलं, रॉबिन फार शिरजोर झालाय, त्याला पकडण्यासाठी बरंच मोठं सैन्य हवं आहे, ते मला द्या. पण जॉनने त्याची रवडीच उडवली. तुला आणखी दसपट सैन्य दिलं तरी तुझ्या हातून रॉबिन कसा पकडला जातो? तू एवढा मोठा कोतवाल आहेस, तुला कायद्याचे अधिकार आहेत, तुझ्यापाशी शिपाई आहेत, छाती असेल तर पकड जा त्या पुंडाला, माझ्याकडे येऊ नकोस तोंड वेंगाडायला, असं म्हणून त्यानं त्याला वाटेला लावलं. कोतवाल आंबट तोंड करून परत आला. तेव्हा त्याच्या मुलीनं त्याला सुचवलं, असं केलं तर कसं? कोतवालानं चिडून विचारलं. नाही, नीट ऐकून तर घ्या बाबा, मुलगी म्हणाली. रॉबिनला जाळ्यात पकडायचा एकच मार्ग आहे. मागे जशी निशाणबाजीची शर्यत ठेवली होती तशीच पुन्हा ठेवूया. कोतवालाला वाटलं, अगदीच वाईट नाही काही हा उपाय. रॉबिनला निशाणबाजीचं वेड इतकं आहे की शर्यती म्हटल्यावर लगेच धावत येईल तो. लगेच हिवाळ्यातला एक दिवस नक्की ठरवून कोतवालानं शर्यतीची दवंडी पिटली. वाटेल त्याला शर्यतीत भाग घ्यायला मोकळीक होती. पहिल्या नंबराला एक सोन्याचा बाण, दुसऱ्याला चांदीचा बाण बक्षीस मिळणार होता आणि शिवाय तिसऱ्याला देखील काही अशी दुसरी बक्षिसं ठेवली होती. रॉबिन हुडच्या कानावर ही बातमी गेली तेव्हा त्यानं आपले रंगेल गडी एकत्र जमवले आणि तो म्हणाला, छे बुवा, आपण गेलंच पाहिजे या शर्यतीला. चांगलं आहे, आर्थर मोची म्हणाला, म्हणजे आयतेच जाळ्यात सापडू आपण त्यांच्या. पण रॉबिन आता स्वस्थ बसणार नव्हता. तिरंदाजी म्हटली की त्याचे हात शिवशिवू लागत. काय वाटेल ते झालं तरी बक्षिसं उपटायची आणि जगात आपल्यासारखी तिरंदाज नाहीत हे दाखवून द्यायचं, असा त्याचा निश्चय झाला. शेवटी वेश पालटून जायचं असं ठरलं. दिवसभर बसून मोठ्या मेहनतीनं त्यांनी आपले चेहरे रंगवले. मेरियन त्या कामात हुशार होती. तिनं, ॲलनच्या बायकोनं आणि टक पुजाऱ्यानं सर्वांची सोंगं इतक्या कौशल्याने सजवली की एकमेक एकमेकांना सुद्धा ओळखू येईनात.
मग नेहमीचे हिरवे झगे न घालता कोणी पिवळा, कोणी काळा, कोणी सफेद, कोणी पिंगट असे रंगीबेरंगी तऱ्हेतऱ्हेचे पोशाख चढवले आणि मग हे संबंध टोळकेच्या टोळके नॉटिंगहॅमकडे निघाले. ह्या खेपेला कोतवाल फार सावध होता. शहराच्या प्रत्येक वेशीपाशी त्याने चलाख पहारेकरी बसवले होते. जरा कोणाचा संशय आला की ते त्याची वर्दी देत. पण त्या दिवशी शर्यत पाहायला आणि खेळायला म्हणून आसपासच्या गावातून हजारो लोक शहरात येत होते. त्या गर्दीत रॉबिन आणि त्याचे सोबती केव्हाच आत सटकून गेले. कोणीही त्यांच्याबद्दल शंका घेतली नाही. पण पुढे जेव्हा शर्यत सुरू झाली आणि प्रत्येक सामन्यात रॉबिन जिंकायला लागला तेव्हा मात्र सर्वांचे डोळे त्याच्याकडे लागले. कोतवालाने दाढी कुरवाळीत त्याच्याकडे पाहिलं. अशी अचूक नेमबाजी करणारा एकच इसम साऱ्या इंग्लंडात आहे अशी त्याची खात्री होती. तो इसम म्हणजे रॉबिन हूड. त्याने आपल्या खास शिपायांना खूण केली आणि आपली शस्त्र सावरीत ते शिपाई हळूहळू पुढे आले. कोणालाही कळू न देता त्यांनी लवकरच रॉबिनभोवती एक साखळी तयार केली. पहिलं बक्षीस रॉबिनला मिळायचं होतं. कोतवालाने रॉबिनला पुढे बोलावलं. रॉबिन पुढे झाला. सोन्याचा बाण हातात घेण्यासाठी तो जरा खाली वाकला. आपला शत्रू इतका हाताशी आलेला पाहून कोतवालाला राहवलं नाही. त्याने आपला वाळकुडा हात रॉबन रॉबिनच्या मानेवर ठेवला आणि त्याची मानगुट पकडली. पकडा रे या पुंड्याला. पण कोतवालाचा हा हुकूम पुरता तोंडावाटे बाहेर निघतो न निघतो तोच मागून त्याच्या टाळक्यात असा एक सणसणीत तडाखा बसला की त्याच्यात मेंदूतले रक्तच गोठलं. डोळ्यांची मिचमिच करीत त्यानं मागं वळून पाहिलं तेव्हा धाकल्या जॉनची वळलेली मूठ त्याला दिसली आणि तो आपलं गरगरणारे डोके जरा दाबतोय तोच फडाट दिशी त्याच्या थोबाडात अशी एक चपराक बसली की कोतवालाचं रोड शरीर जमिनीवरच कोसळलं. त्याचा एक काळचा स्वयंपाकी चक्कीवाल्याचा मुलगा मच यांनी दिलेली ती चापटपोळी होती. सबंध मैदानावर एकच हुल्लड झाली. कोतवालाच्या शिपायांना हे कळेना की यातले पुंड कोणते आणि गावकरी कोणते. उलट रॉबिनचे टोळकरी मात्र शिपायांना अचूक बडवीत होते. तेवढ्यात शहराच्या वेशी बंद करण्याचा पहारेकऱ्यांनी प्रयत्न केला, पण कोतवालाच्या लोकांप्रमाणे रॉबिनचे लोकही पहिल्यापासून सावध होते. ठिकठिकाणी पांगून त्यांनी मोर्चे धरलेले होते. वेशीजवळही काडी काही गडी होतेच. त्यांनी सपासप वार करून अगोदर पहारेकऱ्यांना ठार केलं. त्यामुळे त्यांचे सोबती जेव्हा लढत लढत दरवाजापाशी आले तेव्हा त्यांना पळून जायला अगदी मोकळा रस्ता सापडला.
लवकरच रॉबिन हुडची सबंध टोळी एखाद्या धबधब्यासारखी वेशीतून बाहेर पडली आणि मग हा प्रवाह बाणांचा वर्षाव करीत मागे हटायला लागला. आणि तरी देखील त्यांना मोठी जोरदार लढाई द्यावी लागली. आपली पुन्हा फजिती होऊ नये म्हणून नॉटिंगहॅमचे शिपाई हिरिरीने लढत होते. कोतवालाचे पाच शिपाई ठार झाले आणि दोन्हीकडच्या बऱ्याच लोकांना जखमा झाल्या. रॉबिनचे चौघे सौ चौघे सोबती विशेष घायाळ झाले होते आणि त्यात धाकला जॉन पण होता. वेशीपासून दूर गेल्यावर जंगलगाठीपर्यंत त्याला जशी वाट मिळाली तसा तो धावत होता. रॉबिन आणि धाकला जॉन बरोबर होते. एकाएकी शहराकडून एक तीर आला आणि धाकल्या जॉनच्या गुडघ्यात घुसला. जॉनने आर्त किंकाळी फोडली आणि पाय दाबीत तो खाली मटकन बसला. रॉबिनने चटकन तीर उपटून फेकून दिला, पण भयंकर रक्त वाहत होतं. चालणं तर त्याच्याने शक्यच नव्हतं. तो विव्हळत म्हणाला, रॉबिन, आतापर्यंत मी तुझी सेवा केली ना? सेवा? रॉबिनच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. त्याच्या तोंडातून शब्द फुटेना. जॉन, तुझ्यासारखा सोबती कधी मिळेल का रे मला? मग माझं ऐक, कोतवालाचे शिपाई आपल्या मागावर आहेत. केव्हा येऊन मला पकडतील त्याचं नेम नाही. पण पण माझं शरीर त्या दुष्टांच्या हातात जिवंत पडेल असं करू नकोस. तुझी ती आवडती तलवार उपस आणि उडव माझं डोकं. रॉबिन म्हणाला, इंग्लंडमधलं सगळं सोनं कुणी माझ्यापुढे आणून ठेव ओतलं ना तर त्या त्यापैकी एकही गोष्ट मी करणार नाही. आणि असं म्हणून त्यानं बाह्या वर सारल्या आणि अंगात असेल नसेल तेवढं बळ एकत्र करून धाकल्या जॉनचे ते प्रचंड शरीर उचललं. ठेचाळत ठेचाळत वाट चालताना त्याला आर्थर मोची भेटला आणि मग दोघांनी मिळून धाकल्या जॉनला जंगलात टक संन्याशाच्या झोपडीकडे नेलं. एकदा तिथे पोचल्यावर त्यांना कसलीही भीती नव्हती. मेरियन आणि ॲलनची बायको घायाळ सोबत्यांची मलमपट्टी करायला तयार होत्यास. धाकल्या जॉनची जखम फार खोल आणि काळजी करण्यासारखी होती. पंधरा दिवसात तोही बरा होईल असं टक संन्याशानं सांगितलं तेव्हा रॉबिनला आनंद झाला. धाकल्या जॉननेही पडल्या पडल्या कण कणल्यासारखं केलं. रात्री हजेरीच्या वेळी एक नवीनच गोष्ट उघडकीला आली आणि सर्वांना धक्काच बसला. ती म्हणजे विली स्ट्युटलीचा पत्ताच नव्हता. तिकडे त्याच रात्री नॉटिंगहॅमच्या वाड्यात कोतवाल साहेब फुशारकी मारीत होते. रॉबिन नाही तर नाही, विली तर मिळाला. आता त्याला असा उंच ठिकाणी लोंबकाळत फाशी देतो की पाहणाऱ्याचं धाबच दणाणावं. पुन्हा रॉबिनची काही छाती नाही होणार डोकं वर काढण्याची.
मला वाईट वाटतं ते एकाच गोष्टीचं, फुकटमफाट तो सोन्याचा बाण रॉबिनकडे गेला. पण कोतवाल हे बोलत असतानाच वाड्याच्या खिडकीतून एक बाण वाऱ्याच्या वेगानं आत आला आणि मेजात घुसला. कोतवालानं डोळे फाडून त्याच्याकडे पाहिलं. तोच तो सोन्याचा बाण होता आणि त्याच्या पायथ्याच्या पिसांना एक चिठ्ठी अडकवलेली होती. चिठ्ठीत लिहिलं होतं, दगलबाज पाजी इस्माकडून रॉबिन हूड बक्षीस घेत नसतो आणि अशा लोकांना दयाही दाखवीत नसतो, तेव्हा सावध राहा. तर अशा तऱ्हेने पुन्हा एकदा रॉबिन हुडने कोतवालला अशी मस्त चांगली चपराक हाणली होती. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आणखीन रा रॉबिन हूड काय करतो ते. तोपर्यंत बाय बाय. पण यूट्यूबचं चॅनल माझं हे गप्पा गोष्टी तुम्ही ऐकताय ना नियमितप्रमाणे, आणि आपल्या मित्रांनाही सांगा शेअर करायला, ते सबस्क्राईब करायला, त्याच्यावरच्या गोष्टी ऐकायला आणि कॉमेंट द्यायला विसरू नका. मी वाट बघते तुमच्या कॉमेंट्सची. तर भेटूया पुढच्या भागामध्ये उद्या. तोपर्यंत बाय बाय.